चटपटीत काहीतरी खायचं आहे आणि बनवायचा कंटाळा आलेला आहे, तर ही फक्त 10 मिनिटाची रेसिपी जी तुम्हाला पावभाजीचा फ्लेवर देऊन जाईल आणि बनवायला अगदी सोपी आहे. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा पॅनमध्ये मी 1 चमचा तेल आणि 1 चमचा बटर गरम करून घेतलं. 1 चमचा जिरं घालायचं, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घालायचा. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा, मस्त तुम्ही पाहू शकता. त्यानंतर यामध्ये घालायचा बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली एक शिमला मिरची आणि ह्यालाही व्यवस्थित 2 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं या प्रकारे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये उकडलेला बटाटासुद्धा घालू शकता, नाही घातलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा मी इथं घातलेला आहे पावभाजी मसाला. छानपैकी मिक्स करून घ्यायचं या प्रकारे. त्यानंतर मी इथं अजून टेस्टी याची वाढवण्यासाठी घातलेला आहे चीज. चीज टोटली ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, घातलं तर याचा फ्लेवर अजून छान लागेल. तुमच्या घरी जर पावभाजीचे पाव उरले असतील तर ही रेसिपी बनवण्याचे बेस्ट वेळ आहे, कारण उरलेल्या 2 ते 3 पावाचं आपण काहीच करू शकत नाही. चहासोबत खाण्यापेक्षा या प्रकारे मसाला पाव बनवून आपण खाऊ शकतो, जे छानही लागतात नाश्त्याला आणि बनवायलाही सोपे आहेत. त्यानंतर शेवटला लिंबू पिळून गॅसची फ्लेम बंद करायची. 2 मिनिटांनी मस्त पावभाजीचे पाव घ्यायचे. या प्रकारे कोणतेही पाव तुम्ही घेऊ शकता, बन पाव किंवा साधा पाव. यामध्ये आपण जी बनवलेली स्टफिंग आहे ती भरायची. मस्तपैकी फिलिंग भरून घेतल्यानंतर त्याच खरकट्या तव्यामध्ये 1 चमचा मी तूप घातलेला आहे, तुम्ही बटरही घालू शकता. थोडीशी चिमूटभर लाल तिखट आणि थोडासा पावभाजी मसाला घालायचा. एक 2 ते 3 सेकंद त्याला परतून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घालून अजून परतायचं आणि हे जे आपले पाव आहेत या मसाल्यामध्ये दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे. वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर टाकायची. चटपटीत मसाला पाव 10 मिनिटात बनवून तयार होतात आणि तोंडाची चव वाढवतात अशी रेसिपी आहे. अप्रतिम लागतात. यामध्ये बटाटा घालायची सुद्धा गरज नाही, एवढ्याच मसाल्याने खूप छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.